प्रश्नमंजुषा क्रमांक 2, दिनांक 12 जुलै 2025. भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
छान. भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
छान. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
छान. भारताचे पहिले कायदेमंत्री कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
छान. भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते?
राजस्थान.
भारतातील सर्वात लहान राज्य कोणते?
गोवा.
छान. भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
भारतरत्न.
छान. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
गंगा.
भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता?
वड.
सर्वात आधी.